अगदी कमी खर्चात परफेक्ट अनारशांचं पीठ कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक किलो हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर कमी खर्चात आपल्याला हे अनारसे बनवायचे आहे, त्यामुळे रेशनचा तांदूळ इथे मी वापरलेला आहे. एक किलो प्रमाणामध्ये अनारशांचं पीठ कसं करायचं ते बघणार आहोत. त्यानुसार तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे अनारशांचं पीठ असं बनवू शकताय. तर इथे हा रेशनचा तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ चोळून धुवायचा आहे, म्हणजे याच्यातील सगळी घाण निघून गेली पाहिजे. तांदूळ अगदी पांढरा शुभ्र दिसला पाहिजे, याच्यातील पाणी अगदी स्वच्छ निघालं पाहिजे, तोपर्यंत आपण हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर हा तांदूळ मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तांदळाच्या वरती अगदी दोन इंच पाणी राहील इतकं पाणी घातलेलं आहे. आता याच्यावरती झाकण लावून हा तांदूळ आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचा आहे. हा तांदूळ आपण तीन दिवस भिजवून घेणार आहोत. तांदूळ जर सकाळी भिजवला असेल तर दररोज सकाळी याच्यातील पाणी बदलायचं आहे. तांदूळ बदलताना काय करायचं आहे, अगदी हलकासा हात फिरवून हे पाणी काढून घ्यायचं आणि नवीन पाणी घालून पुन्हा तांदूळ झाकून ठेवायचा. असं तीन दिवस आपल्याला करायचं आहे. तर हा तांदूळ मी तीन दिवस भिजवून घेतलेला आहे. दररोज याच्यातील पाणी बदललेलं आहे आणि आता चौथ्या दिवशी हा तांदूळ मी काढलेला आहे. तर आता चौथ्या दिवशीसुद्धा हा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त चोळायचा नाही आहे, अगदी हलकासा हात फिरवून हे पाणी काढायचं, आणखीन एक पाणी घालून हे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आणि त्यानंतर हे तांदूळ चाळणीवरती काढायचे, म्हणजे याच्यातील जास्तीचं सगळं पाणी निघून येतं. एक पाच ते दहा मिनिटे आपण असंच हे पाणी निथळण्यासाठी ठेवलं होतं. पाच ते दहा मिनिटानंतर हा तांदूळ एखाद्या स्वच्छ कापडावरती असा पातळ पसरवून सुकण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. हा तांदूळ उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही आहे आणि कमी प्रमाणात आहे, त्यामुळे फॅन लावायची सुद्धा गरज नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणात हा तांदूळ सुकण्यासाठी ठेवला असाल तर इथे तुम्ही पंख्याचा वापर करू शकता. अगदी कमी प्रमाणात आहे, एक किलोचा तांदूळ आहे तर याला पंखा लावायची गरज नाही, पण अगदीच तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही पंखा लावू शकताय. पंखा लावून जर तुम्ही तांदूळ सुकण्यासाठी ठेवला तर दहा मिनिटानंतर तुम्ही तांदूळ चेक करायला सुरुवात करा आणि पंखा न लावता जर तांदूळ तुम्ही सुकण्यासाठी ठेवला असाल तर पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही तांदूळ चेक करायला सुरुवात करू शकताय. हा तांदूळ सुकला आहे हे ओळखायचं कसं, तर हे पुढे मी सांगणारच आहे. आणि हा तांदूळ सुकत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर अनारसे बनवताना आपल्याला गूळ कोणता आणि किती घ्यायचा आहे याचं प्रमाण आता आपण बघणार आहोत. अतिशय महत्त्वाची ही स्टेप आहे. अनारशांमध्ये गूळ किती घालायचं अगदी महत्त्वाचं आहे. गूळ कमी होऊन सुद्धा चालत नाही किंवा जास्त होऊन सुद्धा चालत नाही. तर गूळ कसा आणि कोणता घ्यायचा, तर गूळ असा हा पिवळा धम्म रंगाचा घ्यायचा आहे. यामुळे अनारशांना रंग छान येतो. तर इथे आपल्याला गुळाची पावडर, चिक्कीचा गूळ किंवा ऑर्गॅनिक गूळ अजिबात वापरायचा नाही आहे. आपण महिन्याच्या मालातून खिरीसाठी, लापशीसाठी जसा गूळ विकत आणतो तो अगदी साधा गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे.
तर आता हा गूळ मी चिरून वजन करून आठशे ग्रॅम घेतलेला आहे. एक किलो तांदळासाठी आठशे ग्रॅम आपल्याला गूळ लागणार आहे. कधी कधी पन्नास ग्रॅम हा गूळ आपल्याला शिल्लक ठेवावा लागतो, तर तो कधी ठेवायचा ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. वजन केलेला गूळ मी असाच बाजूला ठेवला आणि आता तांदूळ चेक करते. तर पंधरा ते वीस मिनिटांनंतर हा तांदूळ मी चेक करायला घेतलेला आहे आणि तांदळावरती असा हात फिरवायचा, हाताला पाणी अजिबात लागत नाही. चार पाच तांदळाचे कण लागतात आणि तांदूळ असा हातामध्ये दाबून टाकला तर काही तांदूळ हाताला चिटकतात. असा तांदूळ झाला पाहिजे, म्हणजे हा तांदूळ आता सुकलेला आहे, वाटण्यासाठी तयार आहे. हा तांदूळ जास्त ओलसरसुद्धा नसावा किंवा अगदीच कोरडा करायचा नाही आहे. पाणी अजिबात हाताला लागता कामा नये आणि तांदूळ दमट जाणवला पाहिजे. असा तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. आणि आता हा तांदूळ आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर हा सगळा तांदूळ मी एकत्र करून घेते. आणि आता इथे छोटं मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, याच्यामध्ये थोडं थोडं तांदूळ घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी छान जशी जमेल तशी पावडर याची आपल्याला बनवून घ्यायची आहे. जास्त प्रमाणामध्ये तुम्ही जर हे अनारशांचं पीठ बनवणार असाल तर तांदूळ धुवून पंख्याखाली सुकवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर तांदूळ चेक करायला सुरुवात करायची आहे आणि अधूनमधून तांदळावरती हात फिरवायचा, म्हणजे सगळा तांदूळ एकसारखा सुकला जातो. तर आता हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, अगदी छान पावडर केलेली आहे. पण आता ही पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि मैद्याची जी चाळणी असते त्या चाळणीनेच आपल्याला हे तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आणि हे पीठ चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यानंतर यामध्ये थोडासा रवा राहतो, तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. राहिलेले थोडे थोडे तांदूळ घालायचे, पुन्हा मिक्सरला फिरवून असं चाळून घ्यायचं. चाळून घेतलेलं हे तांदळाचं पीठ अगदी बारीक असं झालेलं आहे. मैद्याच्या चाळणीनेच हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. राहिलेला रवा हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेला आहे आणि आता याच्यामध्ये राहिलेले तांदूळसुद्धा काढून घेते आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सगळे तांदूळ आपल्याला याच पद्धतीने चाळून घ्यायचे आहेत. राहिलेला रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा, त्यामध्ये राहिलेले थोडे थोडे तांदूळ घालायचे आणि सगळे तांदूळ आपल्याला याच पद्धतीने चाळून घ्यायचे आहेत. हा सगळा तांदूळ चाळून घेतल्यानंतर अगदी दोन चमचे रवा इथे शिल्लक राहिलेला आहे. हा निघालेला रवा आपल्याला यामध्ये न टाकता बाजूला काढायचा आहे. तुम्ही इडलीसाठी तांदूळ भिजवत असाल तर त्यामध्ये तुम्ही हा घालू शकता किंवा टाकून दिला तरी चालू शकतो. तर आता हे तांदळाचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. याच्यामधून असा हात फिरवला तर छान थंडगार आणि अगदी मौसूद असं हे पीठ जाणवतं. आणि या पिठाचा थोडासा असा मुटका करून बघायचा, असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे हे परफेक्ट अनारशांचं पीठ आपलं तयार आहे. आता हे अनारशांचं पीठ जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तरीही तुम्हाला हे मिक्सरलाच फिरवून घ्यावं लागेल, कारण हा तांदूळ दमट असतो, गिरणीतून तो दळून दिला जात नाही. तर याच्यामध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक किलोसाठी आपल्याला आठशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. कधी कधी पन्नास ग्रॅम गूळ कमी लागतो, तर तो कधी. आता तांदूळ मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपण चाळून घेतला, चाळून घेतल्यानंतर रवा किती शिल्लक राहिला आहे हे बघायचं.
एक किलोच्या प्रमाणामध्ये तांदूळ मिक्सरला फिरवल्यानंतर दोन चमचे रवा राहतो. त्यावेळेला एक किलोसाठी आठशे ग्रॅम गूळ घालायचा आहे आणि एक किलोच्या पाठीमागे जर तुमचा शंभर ते दीडशे ग्रॅम रवा राहत असेल तर इथे तुम्ही पन्नास ते साठ ग्रॅम गूळ कमी घालायचा आहे. हे गुळाचं अगदी योग्य आणि अचूक प्रमाण आहे. या प्रमाणात जर तुम्ही हे अनारशांचं पीठ बनवलं तर अजिबात दूध, तूप, केळ काहीच न घालता परफेक्ट असं हे अनारशांचं पीठ तयार होणार आहे. तर इथे एक किलोसाठी आठशे ग्रॅम मी गूळ घेतला होता. सगळा गूळ यामध्ये मी घातलेला आहे, कारण रवा अगदीच दोन चमचे निघालेला आहे. तर आता हे अनारशांचं पीठ हातानेच खूप जास्त मिक्स करायची किंवा मळायची अजिबात गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही प्रोसेस करणार आहोत. गूळ अगदी हलकासा या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा, खूप जास्त मिक्स करायची किंवा चोळायची अजिबात गरज नाही. तर हा गूळ मी अगदीच हलकासा मिक्स करून घेतला. मिक्सरचं भांडं इथं घेतलेलं आहे, छोटं मिक्सरचं भांडं, ज्यामध्ये आपण तांदूळ फिरवून घेतला होता. आता याच्यामध्ये हे थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरला फिरवताना खूप जास्त फिरवायचं नाही आहे, अगदी एक एक सेकंदासाठी चार ते पाच वेळेला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याची छान पावडर तयार होते. एकसारखं आणि जास्त वेळ हे जर तुम्ही मिक्सरला फिरवला तर याचा गोळा तयार होईल. तर इथे हे मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे आणि अशी पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. अनारशांच्या पिठाची जर तुम्ही विक्री करणार असाल तर अशाच पद्धतीने आपल्याला ही सगळी पावडर बनवून घ्यायची आहे. सगळी पावडर मी याच पद्धतीने बनवून घेतलेली आहे. अशी पावडर बनवलात तर पॅकिंग करून देण्यासाठी अगदी हे सोपं जातं. त्यामुळे अनारशांचं पीठ जर तुम्ही विक्रीसाठी ठेवणार असाल तर अशी पावडर बनवायची आणि अनारसे जर तुम्ही करणार असाल तर हे पीठ मिक्सरला दहा ते पंधरा सेकंद फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा छान गोळा तयार होतो. आणि तयार झालेला पिठाचा गोळासुद्धा तुम्ही विक्रीसाठी ठेवू शकता. पण असं हे मोकळं पीठ किंवा मोकळी ही अनारशांची पावडर असेल तर हे पॅकिंग करून वजन करून द्यायला अगदी सोपं जातं. ऑर्डरप्रमाणे तुम्ही याचे पाव किलो, अर्धा किलो, एक किलो किंवा त्यापेक्षा जास्तचे पॅकिंग करून देऊ शकता. अशी प्लास्टिकची पिशवी तुम्ही वापरू शकता किंवा झिपलॉक बॅग वापरला तरी चालेल. आता या पिशवीमध्ये मी पीठ भरून घेते आणि हे वजन करून घेते. इथे मी अर्धा किलोचं हे पॅकिंग करत आहे आणि याचप्रमाणे तुम्ही जास्त प्रमाणात किंवा यापेक्षा कमी प्रमाणात हे पीठ वजन करून देऊ शकता किंवा अशी ऑर्डर्स घेऊ शकता. तर हे असं अर्धा किलोचं पॅकिंग मी बनवलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने कमी किंवा जास्त प्रमाणात हे असं पीठ पॅकिंग करून देऊ शकता. तर आता तुम्हाला वाटेल की हे पीठ अगदीच मोकळं आहे, यामध्ये तूप किंवा दुधाचा वापर करून याचा गोळा मळावा लागेल, तर असं काहीच नाही. हे पीठ अगदी मोकळं जरी असलं तरी यामध्ये आपण तूप, दूध, केळ याचा काहीच वापर न करता अगदी मस्त मऊसूत सॉफ्ट गोळा याचा बनणार आहे आणि त्यापासून मी अनारसे बनवून दाखवणार आहे. तर आता या शिल्लक राहिलेल्या पिठातून थोडंसं पीठ मी घेऊन या पिठाचा छान मस्त सॉफ्ट गोळा तुम्हाला मळून दाखवते आणि त्यापासून आपण अनारसे बनवणार आहोत. आता या पिठामध्ये मी तूप आणि दूध काहीच वापरलेलं नाही आहे, पण हे पीठ जे आहे हाताने आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटे आपण हे पीठ छान एकसारखं अशा पद्धतीने मळत राहायचं आहे, म्हणजे याचा सॉफ्ट असा गोळा तयार होतो.
तर या पिठामध्ये काहीच न घालता हाताने थोडंसं दाबून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकताय याचा सॉफ्ट असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. अशा पद्धतीने दोन तीन मिनटं मळून घ्यायचं. हाताच्या उष्णतेमुळे गूळ जो आहे तो वितळायला लागतो आणि याचा गोळा तयार व्हायला लागतो. दोन ते तीन मिनिटे छान असं मळून घेतल्यानंतर इथे हा अनारशांच्या पिठाचा सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मौसूद असा हा गोळा तयार झालेला आहे. लगेचच याचे अनारसे करू शकतो इतका सॉफ्ट गोळा हा तयार झालेला आहे. पण हे पीठ जे आहे ते मुरलेलं नाही आहे. या पिठाला साधारण तीन दिवस मुरवून घ्यावं लागतं, त्यामुळे हे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. पण असा सॉफ्ट गोळा तयार झाला की पीठ तीन दिवस मुरवायची अजिबात गरज नाही. किमान एक दिवस जरी तुम्ही हा गोळा मुरवून घेतला तर अगदी जाळीदार असे अनारसे तयार होतात. तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तीन दिवस ठेवा किंवा अगदी एका दिवसामध्ये सुद्धा तुम्ही या पिठाचे अनारसे बनवू शकताय. अगदी जाळीदार, मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे या पिठापासून अनारसे तयार होतात. आता तयार केलेल्या पावडरपासून असा गोळा मळून मुरवून आपण अनारसे कसे करायचे याची कृती आपण बघत आहोत. तर ही सगळी कृती तुम्ही पॅकेटवरती लिहू शकता किंवा घेणाऱ्यांना तुम्ही तोंडीसुद्धा सांगू शकता, कारण यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही आहे. पीठ फक्त मळायचं आहे, मुरवायचं आहे आणि अनारसे करायचे आहेत. तर आता हा गोळा मी एक दिवस मुरण्यासाठी ठेवणार आहे. डब्यामध्ये झाकून एक दिवस किचनमध्येच हा डबा मी ठेवणार आहे, फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचा नाही आहे. दुसऱ्या दिवशी हा डबा मी काढलेला आहे आणि आता या पिठापासून आपण अनारसे कसे करायचे ते बघणार आहोत. हे पीठ बघा छान मुरलेलं आहे, अगदी मौसूद झालेलं आहे. आता हा गोळा अगदी हलकासा मळून घ्यायचा आणि आता याचे पेढ्याच्या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळे गोळे एकाच वेळेला करून ठेवायचे नाही आहेत, लागेल तसा एक एक गोळा घेऊन अनारसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अनारसे थापण्यासाठी अशी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. या पिशवीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अनारसा खसखशीमध्ये घोळवून घेतला आणि आता हा थापून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि अनारसा अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचा आहे. अनारसा अगदी सहज थापला जातोय. हे पीठ एकच दिवस मी मुरवून घेतलं होतं. बघू शकता तुम्ही अगदी छान असा अनारसा हा बनवून आपला तयार होत आहे. असा अनारसा आपण थापून घेतलेला आहे. तर आता हा तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता याची जाडी अगदी जाड नाही आहे किंवा पातळही नाही आहे. मस्त अनारसा थापून झालेला आहे. हा तळून घ्यायचा आहे. अनारसा अगदी मध्यम तापलेल्या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. अनारसा तेलात सोडल्यानंतर अगदी सावकाश बारीक असे बुडबुडे याला यायला लागतात. असं हे तेल तापलेलं असावं. अनारसा तळताना खसखशीची बाजू वरती करून हा अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अनारसा एकाच बाजूने तळायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे वरच्या बाजूला अशा पद्धतीने तेल टाकत हा अनारसा तळून घ्यायचा आहे. बघा या अनारशाला मस्त जाळी आलेली आहे, छान मस्त अनारसा फुलून आलेला आहे आणि छान रंगावरती तळून झालेला आहे. याच पद्धतीने सगळे अनारसे बनवायचे आहेत.
तर या अनारशांचं पीठ इतकं परफेक्ट होतं की अनारसे अजिबात चुकणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. याच पद्धतीने सगळे अनारसे बनवून घेतलेले आहेत. परफेक्ट असे अनारसे तयार झालेले आहेत. परफेक्ट असं अनारशांचं पीठ तयार झालेलं आहे. तर असे हे अनारसे किंवा अनारशांचं पीठ तुम्ही या दिवाळीला विक्रीसाठी ठेवू शकताय आणि याचा छान असा बिझनेस करू शकताय. तर याचा दर कसा ठरवायचा, तुमच्या एरियामध्ये या अनारशांच्या पिठांचा किंवा अनारशांचा दर कसा आहे यावरून तुम्ही तुमचा दर ठरवू शकताय. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.